शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांची पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, इथं माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता कापूस हे पीक आणि सध्याच्या काळामध्ये सारखा पाऊस चालू असल्यामुळं आपल्या कापूस पिकातील तण नियंत्रण करण्यासाठी आपल्या शेतकरी मित्राला तिथं जास्तीत जास्त प्रॉब्लेम होत आहे. जसे की शेतकरी मित्रांनो, मशागत करणं, कोळपणी करणं, वखरणी करणं, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपण एकंदरीत जर मजूर लावून खुरपणीचा जरी विचार केला तर प्रति एकरासाठी 4 ते 5 हजार रुपये खर्च तिथे येतो. परंतु आपला शेतकरी मित्र तो खर्च द्यायला सुद्धा तिथं तयार आहे, परंतु आपल्याला तिथं मजूर देखील तिथं भेटत नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला कापूस पिकातील जास्तीत जास्त तण कशा प्रकारे नियंत्रण करायचं आहे अतिशय जबरदस्त माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा कापूस पीक कितीही दिवसाचा असू द्या आणि फक्त आपल्या कापूस पिकातील तण 2 ते 3 पानावर असू द्या, अशा टायमाला आपल्याला एक तणनाशक वापरायचं आहे. तर ते कोणते बरं शेतकरी मित्रांनो, अशा टायमाला आपल्याला गोदरेज कंपनीचं हिटवीड मॅक्स या तणनाशकाचा वापर करायचा आहे प्रति एकरासाठी 450 मिली व त्याच्यासोबतच आपल्याला वापरायचे आहे विपुल, हे एक PGR आहे, प्रति एकरासाठी 250 मिली. शेतकरी बंधूंनो, विपुल या PGRचा वापर का करायचा आहे बरं? मित्रांनो, ज्यावेळेस आपण याचा वापर करतो हिटवीड मॅक्ससोबत फवारणीमध्ये, तर आपल्या कापूस पिकातील जे तण राहतं तर त्या तणाच्या मुळापर्यंत हिटवीड मॅक्स पोहोचण्यासाठी आपल्याला विपुलचा तिथं वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे जर तुम्ही आपल्या कापूस पिकात या तणनाशकाची जर फवारणी केली तर आपल्या कापूस पिकातील जे तण असणार आहे तर ते 30 ते 40 दिवसापर्यंत दिसणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आपल्याला जो खर्च आहे प्रति एकराचा तर तो 2000 ते 2200च्या आसपास तिथं गेलेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, गोदरेजचे हिटवीड मॅक्स वैज्ञानिकदृष्ट्या कापूस पिकातील सगळ्यात सुरक्षित तणनाशक आहे. तर मग विचार कसला करताय, आजच बाजारातून खरेदी करून आणा गोदरेजचे हिटवीड मॅक्स आणि आपल्या कापूस पिकातील पुन्हा उगून येणाऱ्या तणांपासून सुटका मिळवा. धन्यवाद.